अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. सर्वांना आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा हा चमत्कारिक संदेश जे भक्त शेवटपर्यंत ऐकणार आहेत त्या प्रत्येक भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा परमेश्वर पूर्ण करोत, हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, तू कोणत्याही संकटात जरी सापडला असलास तरी मी फक्त तुझ्यासाठीच आहे. मी तुला मदत करण्यासाठीच लवकरच तुझ्यापर्यंत पोहोचणार आहे. मी तुझ्या जीवनात मोठा चमत्कार करण्यासाठी सज्ज आहे. फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि श्रद्धा ठेव. तुझ्या प्रत्येक अश्रूंचा हिशोब माझ्याकडे आहे. आता फक्त आणि फक्त आनंदासाठी तयारी कर. तुझ्या आयुष्यातील अंधार आता संपणार आहे. प्रकाश आता तुझ्या जीवनात लवकरच येणार आहे. त्यासाठी तयार राहा. मी तुझ्या जीवनात भरभराटीचं नवं पर्व घेऊन येणार आहे. तुझं स्वप्न लवकरच सत्यात उतरणार आहे. फक्त विश्वास आणि श्रद्धा ठेव. तुझ्या वाटेत आलेले अडथळे मी स्वतः दूर करणार आहे. भिवू नकोस, मी तुझा आधार आहे आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुझ्याशी आज संवाद साधण्यासाठी आलो आहे. स्वतःच्या मनाला विचार की मी तुझ्या आजूबाजूलाच आहे. तुझ्या प्रार्थनेचं उत्तर तुला देण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. आजचा हा चमत्कारिक संदेश तुला शेवटपर्यंत ऐकायचा आहे. लक्षात ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या कष्टाचं फळ तुला देण्यासाठीच मी तुझ्यासोबत आहे. तुझ्यासाठी मोठ्या आनंदाची बातमी वाट पाहत आहे. तुझ्या मनातील भीती मी संपवणार आहे. आता फक्त लढायचं आहे. तुझ्या यशाचा क्षण आता जवळ आला आहे. मी तुझ्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठीच तुझ्यापर्यंत आलो आहे. मी तुझ्या मार्गातील स्वतः प्रकाश बनणार आहे. मी तुला स्वतः साथ देणार आहे. तुझी मनोकामना, तुझी इच्छा सर्व काही आता पूर्ण होणार आहे. तुझं दुःख तुझं संपलं आहे. आता आणि फक्त आणि फक्त आनंदाचं स्वागत कर. तुझ्या आयुष्यातील संधी मिळण्यासाठी सज्ज हो. तुझ्या जीवनातील चमत्कार करण्यासाठी मी मी इथपर्यंत आलो आहे. तुझ्या यशाची गाथा आता सुरू होणार आहे. तुझ्या सगळ्या स्वप्नांना उंच भरारी मिळवण्यासाठी मी तुझ्या पाठीशी उभा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या भक्तांना संकटात देखील कसं धैर्यानं उभं राहायचं याची प्रेरणा दिली. स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला जे जे आशीर्वाद दिले ते सर्व आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आजचा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटचे निवासी. आपल्या जीवनाचा प्रत्येक क्षण भक्तांच्या उद्धारासाठी त्यांनी समर्पित केला. त्यांचे विचार आणि शिकवण अध्यात्माच्या पलीकडे होते. ते मानवी जीवनाचा धावा स्पष्ट करतात. आपण त्यांचं तत्त्वज्ञान, त्यांची शिकवण सर्व काही आपल्यामध्ये सामावून घेऊया. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही एक संधी आहे, परंतु ही संधी आजपर्यंत कोणाला समजली नाही. स्वामी समर्थ महाराजांनी नेहमी म्हणतात, मी फक्त सत्याची साथ धर, म्हणजे तू फक्त सत्याची साथ धर, मी तुझ्यासाठी सर्व काही करणार आहे. स्वामी समर्थ महाराजांचा हा अत्यंत शक्तिशाली मंत्र, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे त्यांचे शब्द आहेत. हे एकदा समजून घ्या. तुम्हाला जीवनातील कितीही कठीण प्रसंग असला तरीही तुम्हाला भीती वाटणार नाही. स्वामी समर्थ महाराज तुम्हाला तुमच्या जीवनातील प्रत्येक कठीण प्रसंगात नक्कीच साथ देतील. स्वामी समर्थ महाराजांना जेवढा आपण जाणतो आहोत त्यापेक्षा ते खूप मोठे आहेत. त्यांनी प्रत्येक भक्ताला हे शिकवले की संकटे म्हणजे संधी आहे, तिथेच तुम्ही स्वतःला मजबूत बनवू शकता. स्वामी समर्थ महाराजांच्या शिकवणीचा हा महत्त्वाचा भाग आहे, ते म्हणजे भक्ती आणि श्रद्धा. आध्यात्मिक ते सांगतात, आध्यात्मिक मार्गावर चालण्यासाठी तुम्हाला कोणत्याही भौतिक वस्तूंची गरज नाही, फक्त मनाची शुद्धता आणि श्रद्धा आवश्यक आहे. भक्ती म्हणजे केवळ देवाचे स्मरण, नामस्मरण करणे नाही, तर प्रत्येक जीवावर प्रेम करणे आणि त्यांना मदत करणे ही खरी भक्ती आहे. त्यांनी आपल्याला काय शिकवून, देव प्रत्येकात आहे, त्यामुळे दुसऱ्यांची सेवा करणे म्हणजेच देवाची सेवा करणे होय. स्वामी समर्थ महाराजांचे एक प्रसिद्ध विचार आहेत, जीवनात शिस्त ठेवा, कारण शिस्तच यशाची मूळ आहे. त्यांनी मानवजातीला कर्मयोगाचा महत्त्वाचा संदेश दिला आहे. कर्म करत असताना अपेक्षेशिवाय कार्य करा, कारण निष्कर्म कर्म खऱ्या आनंदाकडे नेते. ते म्हणतात, तुमच्या कर्मावर विश्वास ठेवा, तुमच्या परिश्रमाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. जीवनात मेहनत आणि संयम यानेच मोठी कामगिरी साध्य होते. स्वामी महाराजांनी प्रार्थना आणि ध्यानाचे महत्त्व अधोरेखित केले. ते सांगतात, ज्ञान हे मनाला शांती देते आणि प्रार्थना ही आत्म्याला शांती देते.
त्यांनी भक्तांना दररोज प्रार्थनेत आणि ध्यानात वेळ घालवण्याचा सल्ला दिला. ध्यानातून आपल्याला आत्म्याच्या जोडण्याचा मार्ग सापडतो, तर प्रार्थना आपल्या विश्वातील सकारात्मकता ऊर्जा देते. स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला प्रेम आणि क्षमाशीलतेचा संदेश दिला. ते सांगतात, दुसऱ्यांच्या चुकांना माफ करणे हीच खरी महानता आहे. जीवनात आपण इतरांना जसं वागवतो तसेच आपल्या जीवनातून आपल्याला मिळत असतं. आपण जर प्रेमाने आणि करुणेने वागलो तर संपूर्ण विश्व आपल्याला तशाच प्रकारे साथ देईल. परंतु आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला प्रेमाने वागायचे की रागाने. जर तुम्ही इतरांशी प्रेमाने वागाल तर सर्वजण तुमच्याशी प्रेमाने वागतील, परंतु जर इतरांशी तुम्ही चुकीचं वागलात, चुकीची शिकवण दिलीत तर तुमच्याही पदरात तेच पडेल. जमिनीमध्ये आपण जे पेरे पेरतो तेच आपल्याला मिळतं. त्याचप्रकारे जशी शिकवण आपण दुसऱ्यांना देतो त किंवा जसं आपण दुसऱ्यांशी वागू तसंच आपल्यासोबतही घडत असतं. म्हणून स्वामी महाराज अजून एक सुंदर संदेश देताना म्हणतात, भूतकाळाच्या पश्चातापात अडकू नको, भविष्याच्या चिंतेमध्ये गुंतू नको आणि वर्तमान आहे आणि वर्तमानात जग. ते सांगतात, जे झालं ते नशिबानं घडलं, जे होईल ते परमेश्वरांच्या इच्छेने होईल. आपल्या हातात फक्त आजचं आयुष्य आहे, त्यामुळे प्रत्येक क्षण भरभरून जगा. उद्या काय होईल याची चिंता करण्यापेक्षा आत्ता आपण काय करत आहोत याचा विचार करा. पाठीमागे काय घडून गेलं त्याची चिंता करण्यात बसण्यापेक्षा आता आपण काय आहोत याचा आनंद घ्या. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, सगळ्या भक्तांना या आत्मशुद्धतेसाठी संदेश पाठवला आहे. ते म्हणतात, तुमचे मन म्हणजे मंदिर आहे, त्याला स्वच्छ ठेवा. आपलं मन सकारात्मक विचारांनी भरलेलं असलं पाहिजे. वाईट विचारांना दूर ठेवा. चांगल्या भावनांना प्राधान्य दिलं पाहिजे. स्वामी समर्थ महाराज म्हणतात की तुमच्यावर कितीही संकटे आली तरीही तुम्ही धैर्याने उभं राहण्याची मी तुम्हाला प्रेरणा देत आहे. ते सांगतात, जीवनात समस्या येतात कारण ते तुम्हाला काहीतरी शिकवून जातात, त्यामुळे घाबरण्याची गरज नाही. समस्या तेवढ्याच येतील जेवढ्या तुम्ही सामोरे जाऊ शकता, कारण तुमच्या कुवतेने तुम्हाला ती समस्या येत असते. मोठ्या श्रीमंत माणसाला वेगळ्या समस्या येत असतात. तुम्ही घाबरू नका, प्रत्येकाच्या वाट्याला तेवढंच येणार आहे जेवढं त्याला पेलवणार आहे. स्वामी समर्थ महाराज आपल्याला हेही शिकवतात की जीवन म्हणजे स्वतःसाठी नाही, इतरांसाठीही जगणं म्हणजे जीवन आहे. स्वामी समर्थ महाराज नेहमीच भक्तांना सेवा करण्याचा सल्ला देतात. ते सांगतात, सेवा हीच खरी भक्ती आहे. त्यांनी गरजूंना मदत करण्याचं महत्त्व सांगितलेले आहे. जेव्हा आपण आपल्या आपल्या पैशातील काही भाग इतरांना देतो, इतरांना मदत करतो, तो आपल्या मनाचा मोठेपणा असतो. तुमच्याकडे असूनही जर तुमचा हात मदतीसाठी पुढे होत नसेल तर तुम्हाला भक्ती करण्याचा अधिकार नाही असं स्वामी महाराज म्हणतात. जर तुमच्याकडे सर्व असूनही तुम्ही दुसऱ्यांना मदत करू शकत नसाल तर तुमच्या एवढा एवढा गर्विष्ठ आणि अहंकारी माणूस कोणीच नसेल. म्हणून अहंकार आणि गर्व गर्वपणा खाली ठेवा, गरजूंना मदत करा आणि आपल्याकडे आहे त्यामध्ये समाधानी राहायला शिका. तुम्हाला जीवनात केवळ केवळ आणि केवळ आध्यात्मिक नाही तर सर्वच भोग भोगायला मिळतील. आजपासून स्वामी समर्थ महाराजांच्या शिकवणीला आपल्या जीवनाचा भाग बनवा. त्यांच्या शिकवणीतून प्रेरणा घ्या. जीवनाचा खरा अर्थ समजून घ्या. आपल्याला ते आशीर्वाद देतील. त्या आशीर्वादाचा नेहमी फायदा घ्या, कारण स्वामींचे आशीर्वाद मिळवण्यासाठी अनेक जण खूप प्रयत्न करत आहेत, परंतु प्रत्येकाच्या जीवनाचा आशीर्वाद प्राप्त होतील असे नाहीच. आपण नशीबवान आहोत की आपल्याला त्यांची सेवा करायला मिळत आहे. त्यांचे विचार, त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. स्वामी समर्थ महाराजांच्या एका जीवनातील मोठ्या प्रेरणादायी कथेबद्दल आपण समजून घेऊयात. कथेला सुरुवात करते. एक एका वेळेस अक्कलकोट येथे स्वामी समर्थ महाराजांचे चरणी एक गरीब शेतकरी आला. तो खूप दुःखात होता, कारण त्याच्या शेतात सलग तीन वर्ष पाऊस पडला नव्हता. यावर्षीही पाऊस येण्याचे काही चिन्ह नव्हते. कर्जाचे ओझे त्याच्या डोक्यावर वाढलं होतं, कारण तीन वर्ष सतत पाऊस पडला नव्हता. आता यावर्षीही पाऊस येण्याचे चिन्ह नव्हते. कर्जाचं ओझं त्याच्या डोक्यावर वाढलं होतं, कारण तीन वर्ष सलग पाऊस पडला नव्हता. त्यामुळे शेतात काही पिकलं नव्हतं आणि त्याच्यावरती खूप कर्ज झालं होतं. आणि शेतकऱ्याला वाटत होतं की आता आयुष्य संपलं आहे, तिथेच आपण संपलो. स्वामींच्या चरणी त्याने डोकं ठेवलं आणि अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी, स्वामी महाराज, माझं काहीच उरलं नाही हो, आता मला या संकटातून तुम्हीच सोडवू शकता. माझ्याकडे आता का सर्व काही होतं तेवढं संपलं आहे. माझ्यावरती कर्जाचं ओझं आहे. मी तुमच्या चरणी आहे आलो आहे. माझ्या तुम्हीच मला या संकटातून बाहेर काढा. स्वामी समर्थ महाराजांनी त्याच्याकडे पाहिलं, त्याला हाताशी धरून बसवलं आणि भिवू नकोस, संकट ही तुझ्या जिद्दीची परीक्षा आहे, काळजी करू नकोस. उद्या सूर्य उगवेल आणि तुझं आयुष्य बदलून जाईल. शेतकऱ्याला काही समजले नाही, काही उमगलंच नाही, पण स्वामींच्या वचनावर त्याने पूर्ण विश्वास ठेवला. तो परत त्याच्या घरी गेला. त्या रात्री त्याने देवांचं नामस्मरण सुरू केला. शांतपणे झोप घेतली, मन शुद्ध ठेवलं, मनात कुठलाच नकारात्मक विचार येऊ दिला नाही. दुसऱ्या दिवशी अचानक त्याच्या गावात गडगडाट होऊन पाऊस पडू लागला. शेतकरी आनंदाने स्वामींच्या चरणी परत आला. पण रडत म्हणाला, स्वामी महाराज, तुमच्या कृपेने आज माझे जीवन पुन्हा सुखी झालं. तुमच्या कृपेने माझ्या जीवनात पुन्हा नवीन भरारी येणार आहे. स्वामी महाराज हसत म्हणाले, प्रत्येक संकटाच्या मागे परमेश्वराच्या परमेश्वराचा आशीर्वाद असतो. फक्त धैर्य ठेव, विश्वास सोडू नकोस. पाऊस तुला वाचवायला आला नाही, तुझ्या श्रद्धेला परमेश्वराला उत्तर द्यायला लावलं. या कथेमधून आपल्याला शिकायला काय मिळतं? स्वामी समर्थ महाराज सांगतात, संकटही हा एक जीवनाचा भाग आहे, परंतु श्रद्धा, धैर्य आणि प्रार्थना ही आपण कोणत्याही अडचणीवर मात करू शकतो. आणि नेहमीच आपल्या भक्तांना शिकवलं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ह्या एका मंत्राचा एवढा मोठा फायदा आहे की तो फायदा कित्येक जणांना समजला नाही. फक्त एकच वाक्य, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हा तुम्ही त्या जीवनाच्या कठी कितीही कठीण प्रसंगावर असाल तरी तेथून तुम्ही नक्कीच बाहेर पडू शकता. स्वामी समर्थ महाराज म्हणतात की बाळा, तुझं आयुष्य जरा वाऱ्याच्या झुळकेसारखं हलणारं फुलणारं आहे. तसं मी तुझ्या समस्यांना दूर करून जीवन देखील सुगंधित करणार आहे. कारण तुझ्या जीवनात कितीही कष्ट आले, वेदना आल्या, समस्या आल्या तरीही त्यांना सोडवण्याचं काम मी स्वतः करेल. तू फक्त विश्वास ठेव, श्रद्धा ठेव, सेवा कर. सेवेमध्येच सर्व काही आहे. जशी जशी तुझी सेवा वाढत जाईल तशी तशी माझी कृपा तुझ्यावर वाढत जाईल. स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या शिकवणीत नेहमीच इतरांना मदत करण्याचे महत्त्व सांगितले आहे. मी तुम्हाला या अगोदरही सांगितले होते की मदत करणं किती महत्त्वाचं आहे. स्वामींनीही तेच सांगितलं आहे. स्वामी नेहमी त्याच्या भक्तांना मदत केली. मग आपण का स्वार्थीसारखं वागावं? जर आपल्याकडे काही असेल ते इतरांनाही देण्यामध्ये काय अडचण नाही आहे. तुमच्या भावना ह्या त्या महत्त्वाच्या आहेत. तुमच्या भावनाच इतरांना मोठं करू शकतात, इतरांना वाचवू शकतात. तुमच्या भावना इतरांसाठी चांगल्या असतील तर तुमच्याबद्दलही देव चांगला विचार करतो. चांगल्या गोष्टींसाठी नेहमी प्र प्रयत्न करत राहा, कारण त्या गोष्टी मिळवण्यासाठी तुम्हाला अनेकदा खूप प्रयत्न करावे लागतील. प्रेमाने राहा, कारण प्रेमाने जग बदलता येतं. तुमचं वर्तन तुमची खरी ओळख आहे. तुम्ही कसं वागता, तुम्ही कसं बोलता, तुम्ही जीवनामध्ये काय करता यावर तुमचं भविष्य अवलंबून आहे. तुमच्या भविष्यात तुम्हाला जे बनायचं आहे त्याची आजपासूनच तयारी सुरू ठेवा, कारण तुम्ही जे प्रयत्न कराल तिथे तुम्हाला अडचणी येतील, संकटे येतील, मात्र त्या प्रयत्नाला यश एक दिवस नक्की यश येईल.
तुमचं काही चुकत असेल तर चुका स्वीकारा, त्यातून काहीतरी शिका. परंतु माझं काही चुकतच नाही असा अहंकार अजिबात ठेवू नका. मनुष्याच्या हातून चुका होत असतात, त्या चुका सुधारण्यासाठी देव संधी देखील देतो, परंतु अगोदर चुका मान्य करणे गरजेचे असते. तुमच्या मनातील जो अहंकार आहे तो दूर करा. प्रत्येक माणसामध्ये ईश्वर पाहायला शिका. आदर आणि सेवा हाच माणसाचा खरा धर्म आहे हे कधीच विसरू नका. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, समाधान म्हणजे तुझी खरी संपत्ती आहे. जर तुझी खरी संपत्ती तुला मिळवायची असेल तर जीवनात जे मिळालं आहे त्यामध्ये आनंद शोधायला शिक. जेव्हा तू जे मिळालं आहे त्याच्यामध्ये आनंद शोधायला शिकशील त्यावेळेस तुला जीवनामध्ये काहीच कमी पडणार नाही. तू सुखी आणि समाधानी राहशील. सोपं जीवन जगण्यासाठी तुला कठीण विचार सोडून द्यावे लागतील. जर या धकाधकीच्या जीवनात तुझा साधेपणा, तुझा खरेपणा टिकून जर राहिला तर जीवनात आनंद शोधण्यासाठी शोधायची गरज नाही. आनंद स्वतः तुझ्याकडे चालत येईल. दिवसाची सुरुवात ही स्वामींच्या प्रार्थनेने नक्की कर. श्री सोम स्वामी समर्थ महाराजांचा हा जप तुला नेहमी तुझे मन शांत करील. मनामध्ये चालू असलेली उलथापालथ, मनामध्ये चालू असलेले वाईट विचार संपून जातील. जीवनात आध्यात्मिक आणि चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित कर. सत्याची ध्यास कधीच सोडू नको. तुझ्या इच्छा परमेश्वरांच्या चरणी समर्पित कर. बघ, तुझ्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. भौतिक सुखांऐवजी आध्यात्मिक समाधान शोध. हे स्वामींच्या जीवनाचे नियम आहेत. जीवनातील समस्यांवर जर उपाय शोधायचा असेल तर तुला तो स्वामींच्या चरणाशीच मिळेल. तुझे प्रयत्न, तुझे कष्ट, तुझी मेहनत तुला शेवटपर्यंत साथ देईल. ज्याने खोटं बोलून तुला यश मिळवू शकतोस, पण हे दीर्घकालीन नसेल. ते थोड्या काळासाठी आनंद देईल, परंतु तुला जर दीर्घकालीन यश, आनंद मिळवायचा असेल तर तुला मेहनतीशिवाय, प्रयत्नाशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. तुला ते करावंच लागेल. आपण जे करतो त्याचा त्याचा जीवन आपण जे करतो त्याच्या जीवनामध्ये नेहमी फायदाच होत असतो. म्हणून चांगलं वाग, चांगलं बोल. इतरांना आपल्यामुळे त्रास होईल असं कधीही वागू नकोस. तुझ्या घरात अचानकपणे एखादी गोष्ट घडली तर ती गोष्ट स्वामींच्या आशीर्वादानेच घडली असेल अशी, मग ती वाईट असू दे किंवा चांगली असू दे. वाईट घडली तर ते तुझं कर्मच आहे. तुझं कर्म तुला चुकणार नाही. म्हणून कधीही चांगलं कर, म्हणजे आपल्याही घरात चांगलं होईल. दुसऱ्यांच्या घरामध्ये वाद भांडणं लावले तर आपल्याही घरामध्ये वाद आणि भांडणं होईल. म्हणून जे करशील ते परमेश्वर करतील आणि ते तुझ्या कर्माने करतील. इतरांना त्रास दिला तर तुलाही त्रास होईल हे विसरू नको, कारण परमेश्वर जे चांगलं आहे त्याला चांगलंच देतो आणि जे वाईट आहे त्याला वाईटच देतात. म्हणून जीवनामध्ये जे मिळवायचे आहे ते सत्याच्या मार्गाने मिळव. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनात जे होईल, जे काही होणार आहे ते तुझ्या कर्मावर आहे. आजचं कर्म उद्याचं भविष्य ठरवणार असतं. म्हणून म्हणून चांगला विचार करून कर्म करत राहा. जर इतरांचं चांगलं करण्याची इच्छा तुझ्या मनात असेल, तू खरा श्रद्धाळू माणूस आहे, परंतु इतरांचं वाईट करण्याचे विचार देखील तुझ्या मनात येत असतील तर तुझी श्रद्धा पूजा करून काही फायदा होणार नाही. कारण ज्याचं मन शुद्ध असतं त्याच्या मनामध्ये ईश्वर वास करत असतो. ईश्वराची शक्ती सदैव आपल्या आजूबाजूला असते, फक्त ती ओळखण्याची ग गरज आहे. जेव्हा परमेश्वर आपल्याला काहीतरी शिकवण देत असतात तेव्हा ती शिकवण आपल्याला मन लावून ऐकायची असते. परंतु अनेक वेळा असं घडतं, आपण आपल्याला जे कोणी चांगलं सांगते ते चांगलं आपल्याला ऐकवत नाही आणि आपण वाईट गोष्टींकडे प्रभावित होत असतो. आताच्या या कलयुगामध्ये नवी पिढी ही सर्व वाईट गोष्टींवर अवलंबून झाली आहे. लोकांना लोकांना चांगलं काय आणि वाईट काय याची समजही राहिली नाही. आता तुम्ही बघत असाल, लोकांना घरी जेवणं पचत नाही, फक्त बाहेर खाण्यासाठीच लोक आजकाल तुटून पडलेले आहेत. स्वामींकडे बघण्यासाठी त्यांना वेळ नाही, पूजा करण्यासाठी त्यांना वेळ नाही, त्यांना फक्त पैसा, मजा एवढंच माहिती आहे. हे कलियुग आहे, या युगामध्ये आपल्याला टिकून राहायचे आहे. जरी सर्व लोक बदलले तरी स्वामी भक्तांना मात्र बदलायचे नाही. आपली रोज सकाळची प्रार्थना, संध्याकाळची प्रार्थना नियमितपणे सुरू ठेवायची आहे. जरी काही जमलं नाही तरी आपलं मन शुद्ध ठेवा. आपल्या मुखातून वाईट शब्द बाहेर येणार नाहीत, आपण कोणाचं वाईट करणार नाहीत, आपण जे करतोय ते चांगल्यासाठीच करतो ही जरी भावना जरी मनामध्ये असेल तरी खूप आहे. आपण आपल्या मनामध्ये आपल्या देव वास करतो, त्यामुळे आपल्या मनामध्ये चांगली भावना ठेवा. शुद्ध मनाने राहू तेवढं आपण स्वामींच्या सानिध्यात राहू. स्वामींना शोधण्याचा प्रयत्न करायचा असेल तर स्वतःच्या मनामध्ये शोधा, तुम्हाला स्वामी महाराज नक्की दिसतील. स्वामींचे चमत्कार जाणवतील. जे झालं त्याचा विचार करण्यापेक्षा जे आपण जे जीवन जगतोय त्यावर लक्ष केंद्रित करा, त्याचा फायदा तुम्हाला भविष्यकाळात होईल. म्हणून मित्रांनो, लक्ष ठेवा, आपल्यापर्यंत असेच स्वामी संदेश रोज घेऊन येणार आहोत. स्वामींचे विचार, स्वामींचे सकारात्मक शक्ती आपल्याकडे येत असणार आहे. म्हणून असे सकारात्मक संदेश ऐकणं गरजेचं आहे. आजचा संदेश तुम्हाला मनापासून खरंच आवडला असेल तर आपल्या या संदेशाला लाईक नक्की करा आणि असेच संदेश रोज ऐकायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारापर्यंत हा संदेश नक्की पोहोचवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.